जाधव बंधूंचे मारेकरी 5 आरोपी 6 तासात केले जेरबंद. गुन्हे शाखा युनिट 1 नाशिक शहर यांची उत्कृष्ट कामगिरी. नाशिक, दिनांक 19/3/2025 रोजी रात्री 9 वाजून 25 मिनिटाच्या सुमारास मयत नामे उमेश जाधव, प्रशांत जाधव यांना सागर गरड, अनिल रेडेकर, सचिन रेडेकर, योगेश रोकडे, अविनाश उर्फ सोनू उशिरे यांनी पूर्व वैमनस्यातून त्यांचे परिसरात स्वतःचे वर्चस्व राहावे म्हणून धारदार शस्त्राने वार करून आंबेडकरवाडी येथे जीवेठार मारले होते. विनोद धोंडीराम पवार यांनी दिलेल्या तक्रारीवरून उपनगर पोलीस ठाणे येथे गुन्हे रजिस्टर नंबर 113/2025 भारतीय न्याय संहिता कलम 103, 351 3, 352, 189 2, 190, 191 2 प्रमाणे 20/3/2025 रोजी 5 वाजून 11 मिनिटाच्या सुमारास गुन्हा दाखल झाला होता. त्या अनुषंगाने सदर गुन्ह्याचे घटनास्थळास गुन्हे शाखा युनिट 1 कडील पोलीस अधिकारी अंमलदार यांनी तात्काळ भेट देऊन गुन्ह्यातील पाहिजे असलेल्या आरोपितांची माहिती काढत असतानाच पोलीस नाईक मिलिंदसिंग परदेशी व पोलीस हवालदार विशाल काठे यांना गुप्त बातमीदाराकडून बातमी मिळाली की सदर गुन्ह्यातील पाहिजे आरोपी सागर गरड व त्याचे साथीदार हे डाळिंब मार्केट, छत्रपती संभाजीनगर रोड, नाशिक येथे येणार आहेत. अशी माहिती मिळाल्यावरून सदर माहितीवरून वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, पोलीस उपनिरीक्षक रवींद्र बागुल, पोलीस हवालदार प्रवीण वाघमारे, पोलीस हवालदार प्रदीप म्हसदे, पोलीस हवालदार संदीप भांड, पोलीस हवालदार विशाल काठे, पोलीस हवालदार प्रशांत मरकट, पोलीस हवालदार नाझीम खान पठाण, पोलीस नाईक विशाल देवरे, पोलीस नाईक मिलिंद सिंग परदेशी, पोलीस अंमलदार मुख्तार शेख, पोलीस चालक पोलीस अंमलदार समाधान पवार अशांचे पथक तयार केले. नमूद पथकाने डाळिंब मार्केट, छत्रपती संभाजी रोड, नगर रोड, नाशिक येथे सदर आरोपितांचा शोध घेतला असता आरोपी सागर मधुकर गरड वय 32 वर्ष, राहणार आंबेडकरवाडी, उपनगर, नाशिक, अनिल विष्णू रेडेकर वय 40 वर्ष, राहणार उत्तरानगर, पोद्दार शाळेजवळ, तपोवन रोड, नाशिक, सचिन विष्णू रेडेकर वय 44 वर्ष, राहणार गायत्रीनगर, पुना रोड, नाशिक, अविनाश उर्फ सोनू नानाजी उशिरे वय 26 वर्ष, राहणार सर्वेश्वर चौक, नवीन सिडको, उत्तमनगर, नाशिक, योगेश चंद्रकांत रोकडे वय 30 वर्ष, राहणार आंबेडकरवाडी, उपनगर, नाशिक असे मिळून आल्याने त्यांना शिताफीने ताब्यात घेऊन त्यांना पोलीस खाक्या दाखवताच त्यांनी गुन्हा केल्याची कबुली दिली आहे. नमूद आरोपितांना पुढील कारवाई कामी उपनगर पोलीस ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आले. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.